हेल्दी आणि टेस्टी सुक चिकन रेसिपी बाळंतिणीसाठी खूप छान रेसिपी. तुम्ही स्टार्टर म्हणून खाऊ शकता किंवा एक साइड डिश म्हणून खाऊ शकता. पातळ भाजी प्लस सुक चिकन आणि राईस किंवा चपाती सोबत ही बाळंतिणीला देऊ शकता. ही रेसिपी कशी बनवली त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता. नमस्कार मंडळी, balantinspecialrecipe मध्ये आज आपण पाहणार आहोत चिकनची भाजी. मस्त अशी चमचमीत अशी बाळंतिणीला चिकनची भाजी कशी बनवून द्यायची ते ह्या रेसिपीमध्ये. चमचमीत म्हटलं तर मसाले नाही घालणार मी, लाल तिखट नाही घालणार, पण तरी सुद्धा चमचमीत. तर हे आता चिकन घेतलेलं आहे, बोनलेस घेतलेलं आहे, हाडासहित असेल हड्डीसहित तरी चालेल, काही हरकत नाही, पण बोनलेस घेतलेला आहे. आणि तुमच्या गरजेनुसार तुम्ही घ्या चिकन. आणि त्यासाठी मॅरिनेट करण्यासाठी मी किती काय काय घेतलेलं आहे साहित्य ते पाहूया. हळद घेतलेली आहे, काळी मिरी पूड, कसुरी मेथी, जिरे पूड, धने पूड आणि मीठ आणि आलं लसणाची पेस्ट. आणि आपल्याला हे मॅरिनेट करायचं आहे. आणि आता आपल्याला फोडणी देण्यासाठी काय घ्यायचं आहे तर लसूण, आलं आणि टोमॅटो हे फोडणीला आणि तुपावर फोडणी द्यायची, तूप घालून. आणि फोडणी म्हणजे भाजी बनवण्यासाठी तूप घालून आणि त्यावरती करायचे. तर अशा पद्धतीने हे मी चिकनची भाजी बनवणार आहे बाळंतिणीसाठी. बघा तुम्ही, व्हिडिओ आवडेल तुम्हाला. चला मग आता आपण ही भाजी बनवायला घेऊ. भाजी बनवण्या बनवायच्या आधी चिकन मॅरिनेट करून घ्यायचं दहा मिनिटं. सगळे हे मसाले घालून घ्यायचे आणि आलं लसणाची पेस्ट घालायची आणि मिक्स करून याला दहा मिनिटं रेस्टला ठेवायचं आणि मग आपल्याला ही भाजी बनवायची. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. मी हे सगळं मिक्स करून घेते. मंडळी बघा, पॅन मध्ये मी तूप घालून घेतलेलं आहे आणि वरून लाईट पडतो, सरफेस लाईट, त्यामुळे नाहीतर अंधार पडतो म्हणून लावावा लागतो, त्यामुळे ते शायनिंग दिसते वरून. मी काय एडिट वगैरे केलेलं नाही मिळत, फिल्टर वगैरे लावलेलं नाही मिळत, हा वरचा लाईट पडतो तोच आहे. आता तूप गरम झालं की त्यामध्ये आलं लसणाची चॉप केलेलं आहे ते घालून घ्यायचं, मग टोमॅटो घालून आणि थोडंसं झाकून शिजवून घ्यायचं. तूप थोडंसं गरम झालं की पटकन लसूण आणि आला घालून घ्यायचं, नाही तर ही कॉइलवाला गॅस आहे ना, तो पटकन लगेच फुल होऊन जातो आणि करपून जातं. म्हणून थोडंसं गरम झालं लगेचच, म्हणजे थोडंसं शेक लागला तुपाला का लगेच घालून घ्यायचं तेल किंवा तूप. तरी बऱ्यापैकी गरम झालेलं आहे, आता लगेच लालसर होऊन जाणार नाही तर. आता ह्यामध्ये घालून घ्यायचंय बारीक चिरलेलं टोमॅटो. आता झाकण लावून टोमॅटो परतून घ्यायचा, एक एकजीव करून घ्यायचा, अगदी मऊसूद करून घ्यायचा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, वर बेल आयकॉन दिलेला आहे ते दाबायला. बघा टोमॅटो मऊसूद झालेला आहे. आता हे चिकन ह्यामध्ये घालून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि मध्यम आचेवर ह्याला शिजवून घ्यायचं. झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवर शिजवून घ्यायचं.
एक दोन मिनिटांनी परतून घ्यायचं. आता हा मसाल्याचं पाणी घालून घ्यायचा. आता थोडंसं पाणी घालून घेतलं आणि आता ह्यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवरच आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचंय. आता आपल्याकडे बॉयलर असतं ना, ते लगेच शिजलं जातं, ह्याला थोडा वेळ लागेल, म्हणजे एक सात ते आठ मिनिटात शिजलं जाईल, पण ह्याला वीस मिनिटं तरी लागतील. तर वीस मिनिटांनी तुम्हाला पुन्हा दाखवते. म्हणजे वीस मिनिटं झालेली आहेत. आता आपण भाजी चेक करूया. बघा छान अशी ही भाजी शिजलेली आहे आणि तेल बघा, तूप सॉरी तूप पण सेपरेट झालेलं आहे. आणि बघा चिकन मस्त फुटलेलं आहे. बघा हे चिकन जर बारीक चिरलं नाही ना तर ते रबरी होऊन जातं, म्हणून त्याला एकदम असं त्याला पक्क फटकावा लागतो चिकनला आणि मग चिरावा लागतो, असं असतं. हे मोठे मोठे पीस मिळतात, ते बारीक करून घ्यायचे. तर आता हे मस्त चिकन झालेलं आहे. असं सुकं चिकन बनवून घ्यायचं त्या पातळ भाजीसोबत. कालची माझी आलेली आहे दो एक दिवस आड, म्हणजे अगोदर माझी सुक पातळ भाजी आलेली आहे, त्यासोबत हे दुसऱ्या दिवशी हे आलेलं आहे रेसिपी. तर तशी तुम्ही बघा आणि बनवा. मग बाळंतीण तुमच्याकडे होणार असेल किंवा झाली असेल तर अशी बनवा, छान अशी. बघा वाटते ना, वाटतं का बघा ती बाळंतिणीसाठी रेसिपी आहे, छान दिसते ना. भाजी जरी पातळ असली तरी सुद्धा हे सुकं चिकन हे पिवळसर, जसं आपण काळी मिर पूड आणि gralicchicken बनवतो, पेपर चिकन, tomatochicken तशा पद्धतीने होतं. प्रत्येक रेसिपी तुम्हाला पाहायला मिळणार आहे, ते बघा तुम्ही पुढे माझ्या चॅनलवर. तर मी आता ही तयार झालेली आहे भाजी, आता मी ही काढून घेते. मंडळी आवडली ना सुकं चिकन बाळंतिणी स्पेशल? बघा किती छान झालेलं आहे. दिसत वाटतं का बाळंतिणीसाठी आहे? नाही ना. मग अशा पद्धतीने तुमच्याकडे बाळंतीण असेल किंवा आजारी माणूस असेल अशा पद्धतीने बनवून द्या, नक्की आवडीने खातील आणि हेल्दी आहे, बाळ आणि बाळंतिणीसाठी पण खूप छान आहे. तर ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.